Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच गोळ मच्छी फ्राय किंवा गोळीच्या मच्छीचं कालवण खात असतो, पण आज वेगळं म्हणून मी तुम्हाला गोळीच्या डोक्याचं किंवा बगडाचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गोळीच्या डोक्याचं किंवा बगडाचं कालवण करायसाठी हे बघा, आपण हे गोळीचं अगदी ताजं बगड घेतलंय. ह्याला मी बारीकच तुकडे करून आणलेत. नंतर दोन लसणाचे कांदे चेचून घेतलेत. हिरव्या मिरच्या घेतल्यात दोन ते तीन. तेल वापरणार आहोत चार टेबलस्पून, एक चमचा हळद, तीन ते चार चमचे घरचा आगरी कोळी मसाला. ह्यासाठी आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण करणार आहोत. अर्धी सुकं खोबऱ्याची कवड आपण भाजून घेतली आहे, लसणाच्या पाकळ्या आणि हा आल्याचा तुकडा पाणी न घालता हे असं वाटण तयार करून घेतले. पाच ते सहा कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी ताजी गोळ होती ही. आता हे बगड आहे ते स्वच्छ मी धुवून घेते, नंतर कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, गोळीचं डोकं किंवा बगड स्वच्छ धुवून घेतलंय. आता ह्या कालवणाला आपण फोडणी देऊया. गॅसवर मी ही मोठी कढई ठेवली आहे, कारण का हे डोक्याचं कालवण बनवताना आपल्याला जास्त स्पेस लागते. चार टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, आता ह्याला फोडणीला आपण लसूण आणि मिरची घालणार आहोत. लक्षात ठेवा, ह्या कालवणात आपण कांदा यूज करत नाही, फक्त लसणावरच आपण हे कालवण तयार करतो. लसणाचा थोडा कलर चेंज होईपर्यंत ह्याला तेलावर आपण परतून घेणार आहोत. एक मिनिटभर झाले आपण हा लसूण तेलावर परतून घेतलाय. आता ह्यात आपण एक चमचाभर हळद, तीन चमचे हा मी घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला नसेल तर दोन चमचे लाल तिखट आणि अर्धा ते एक चमचा गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचंय. नंतर हे जे सुकं खोबऱ्याचं वाटण आपण तयार केलेलं ते ॲड करूया. लक्षात ठेवा, ह्या वाटणात थोडंही पाणी घालू नका, म्हणजे कालवणाला छान तरी येते. हे वाटण तयार करून दीड ते दोन महिने कसं फ्रीजमध्ये स्टोअर करायचं हा वेगळा व्हिडिओ पण मी अपलोड केलाय. जे नवीन असतील माझ्या चॅनलवर ती लोकं तो व्हिडिओ पण बघू शकतात. आता हे वाटण छान तेलावर आपण परतून घेणार आहोत. हे वाटण तेलावर परतून झालं की ह्यात आपण तीन ग्लासभर पाणी ॲड करणार आहोत.
पाणी ॲड केल्यानंतर ही ग्रेव्ही थोडी मिक्स करून घ्यायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर ही कोकमाची टापं ॲड करणार आहोत. ह्याला थोडी उकळी काढायची आहे, नंतरच आपण मच्छी ॲड करणार आहोत. लवकर उकळी येण्यासाठी मी झाकण देते ह्याच्यावर. एक दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपल्या ह्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. आता एक एक करून हे गोळीच्या डोक्याचे किंवा बगडाचे पीस ॲड करूया. जेवढी गोळीची मच्छी खायला छान लागते तेवढंच हे ह्याच्या डोक्याचं कालवण पण खूप टेस्टी लागते. जर तुम्ही अगोदर कधी बनवलं नसेल तर नक्की एकदा बनवून बघा हे कालवण. हे बघा, एक एक करून सर्व पीस आपण ॲड करून घेतलेत. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. फक्त लक्षात ठेवा, ही गोळीची मच्छी अगदी नाजूक असते, खूप असं पळीनी त्याला मिक्स नाही करायचं, अगदी अलगद हातानेच त्याला आपण हलवून घेणार आहोत. आता ह्याला छान एक दहा ते बारा मिनिटासाठी झाकण देऊन शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते मी. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का आपलं कालवण रेडी झालंय. हे बघा, मच्छी पण अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता ह्यात आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि झाकण देते. दोन मिनिटं एक वाफ कमी झाली की आपण हे एका सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. दोन मिनिटं झाली आहेत, कालवणाची वाफ पण कमी झाली आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे गोळीच्या डोक्याचं कालवण दिसते. आता ह्या सर्विंग बोलमध्ये मी हे सर्व करून घेते. हे कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. जेवढं दिसायला हे टेम्पटिंग आहे तेवढंच टेस्टला पण हे कालवण खूप सुंदर लागते. जर तुम्हाला पण मी बनवलेलं हे गोळीच्या डोक्याचं कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेलं हे गोळीच्या डोक्याचं कालवण आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.